ही आग्नावंती, तिकडनं गडद, इकडनं खाशा, त्रिवेणी संगम आहे. नगर तेवढा किती बी श्रीमंत वारो का गरीब वारो इथं जाण्यासाठी येतील.
राम राम मंडळी, जय खानदेश. आज आपण आलोय पाचोरा तालुक्यातील नगरदेवडे गावाच्या वायव्य दिशेला सुमारे 3 किलोमीटर अंतरावर एका टेकडीवर अग्नावंती, खाशा आणि गडद या तीन नद्यांच्या संगमावर असलेले संगमेश्वर मंदिर या ठिकाणी. संगमेश्वर महादेव मंदिर असं या मंदिराचं नाव आहे. या मंदिरात प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला अर्धमंडप, त्याच्यानंतर नंदी मंडप आणि त्याच्यानंतर सभामंडप आणि गर्भगृह अशी या मंदिराची रचना आहे. सभामंडपात प्रवेश केल्यानंतर सभामंडपाच्या डाव्या बाजूला एक गणपतीची भग्नावस्थेतील मूर्ती आहे. ती उजव्या सोंडीची आहे आणि दुसऱ्या गर्भगृहामध्ये जी मूर्ती आहे ती डाव्या सोंडीची आहे. तर ह्या भग्नावस्थेतील मूर्ती बाहेरून नंतर ठेवलेल्या असाव्यात असा वरकरणी अंदाज येतो. आणि हे जे सभामंडपाचा वरती जो असलेला घुमट आहे तो आज रोजी तुटलेला आहे आणि त्यामधून आपल्याला पूर्ण असं आकाश दिसतंय. मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश करताना सुरुवातीला आपल्याला लागते द्वारशाखा. मंदिराची द्वारशाखा यात नेहमीप्रमाणे हेमाडपंथी मंदिर शैलीचे जे मंदिर असतात त्यात केलेलं जसं काम असतं त्या पद्धतीचं कोरीव काम या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतंय. संगमेश्वर मंदिरात असलेला पाहण्यासाठीचा हा छोटा हौद दिसतोय. हा कदाचित नंतरच्या काळात बनवलेला गेला असू शकतो किंवा पुरातनही असू शकतो, कारण या ठिकाणी पहा पाणी पडण्याची व्यवस्था दिसते, म्हणजे तो जुन्या काळातीलच असावा. आणि या ठिकाणी महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण करण्यासाठीची ही व्यवस्था असावी असा एक अंदाज वाटतोय. पण आतून गर्भगृह, कुठल्याच प्रकारचं अतिरिक्त असं नक्षीकाम या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत नाहीये. अतिशय साधे पद्धतीने या भिंती आज रोजी आपल्याला दिसत आहेत, कारण 12व्या ते 13व्या शतकातील हे काम आहे आणि एवढं टिकून राहणं हेच आपल्यासाठी. हे मंदिर कधी बांधले गेले याची नेमकी तारीख किंवा वर्ष उपलब्ध नाही, परंतु उपलब्ध माहितीनुसार हे मंदिर चालुक्य काळात बांधले गेले असावे असा एक अंदाज आहे. मंदिराची बांधणी आणि त्यावरील कोरीव काम, विशेषतः हेमाडपंथी शैली ही चालुक्य आणि त्या काळातील इतर राजवंशाच्या स्थापत्यकलेची वैशिष्ट्ये दर्शवते आणि यावरून हे मंदिर 7व्या ते 13व्या किंवा 14व्या शतकाच्या दरम्यान बांधले गेले असावे असा एक अंदाज आपण लावू शकतो. मात्र इतिहासाच्या बाबतीत अंदाज लावणे योग्य नाही, कारण इतिहास हा कल्पनेच्या आधारे लिहिला किंवा सांगितला जातो.
उडदाची डाळ, गुळ 30 किलो उडदाची डाळ, 10 किलो गुळ आणि बेल आणि जवस, मग ते मग मिक्सर मध्ये घोटलं जातं.
हा, म्हणजे जुन्या पद्धतीने.
सफेद मंदिर आहे आपलं, सफेद सफेद आहे का, तिथून हा डेकाने खोदकाम केलं, तर खोदकाम केल्यानंतर पूर्ण काढलं, हा नवीन दगड बसवला.
हा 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 हा
आता इथून इथून दगड बसणार आहे, आता हे पण निघणार आहे, एवढा दगड बसवायचा आहे.
हम्म हम्म
हे पायऱ्या आहे ना मोठ्या झाल्या, म्हणजे म्हातारा व्यक्तीला उतरता येत नाही, त्यामुळं आपल्याला इथं पूर्ण दगड बसतोय आता.
हम्म हम्म
पाठीमाग आता हे आतले झाड फुटतील, आजूबाजूच राहतील, लगड गार्डन गार्डन बनणार आहे.
हम्म
आपले 125 फुटाचा घुमट होता, हा मोगल आणि निजामशाहीमध्ये पाडला गेला, याचा शिलालेख मध्ये उल्लेख आहे.
हम्म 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 हम्म.
हो, शिलालेख बीबी का मकबरा ऑफिस आहे आमचं, औरंगाबादला बीबी का मकबरा आहे ना, तिथं ऑफिस आहे, त्या ऑफिस मध्ये जमा केला मग आम्ही.
मग तो शिलालेख कुठे ठेवला होता? हा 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 हा
अशीच होती, अशीच बनवली.
हा हा
आता भाग झोपला ना, आता एक हे काय करतील आता, हा पीस खाऊ का तुटून गेला, याला काढतील, बाजू ठेवतील, असाच घडतील, असाच घडतील आणि तो पीस बाजू ठेवतील, लगेच दुसरा काढतील, मग ते तसं बनवतील ते.
हा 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 हा. हम्म. असं आहे का?
असं आहे.
म्हणजे नवीन कन्स्ट्रक्शन केलेलं आहे एवढं.
हा नवीन केलेलं आहे, हे पूर्ण नवीन झालं इथे.
हा, आणि तसंच आता इकडे पण नवीन होईल पूर्ण.
आता हा जो घुमट दिला ना वरचा, हा बरोबर घ्यायचा आता, असा असा तुम्ही मागे डिझाईन तर बघा, असे डिझाईन आपल्याला पेनान सुद्धा जमणार नाही हो सर.
हा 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 हा. नाही नाही.
याला आम्ही लिक्विड नाही, लिक्विड 4 महिन्यात 6 महिन्यात लिक्विड मारतो आम्ही, याचं आयुष्य वाचायला पाहिजे म्हणून. हे बघा, टकटक करतो, त्याच्यात पाणी दिसतं ना. आरानेट, हार्नर, मिथुनाल असं केमिकल लावून आम्ही याला या तडे भरतो.
हा हा हा
हे बघा, हे भरलेले, याच्यात पाणी झिजायला नाही पाहिजे म्हणून. मग हे बघा कसं, हे बघा डिझाईन किती भारी डिझाईन आहे.
या ठिकाणी मंदिराची ते पिंडीवर वाहिलेलं पाणी इथे येतं.
इथं येतं, इथून तो पाईप टाकला मग तिकडे आता.
असं आहे का?
बरोबर काढलं तिकडं.
माझं हे पिंडीपासून किती वरती आहे हे?
पिंडी किती खोल आहे, म्हणजे 3.5 फूट धरून घ्या तुम्ही.
हा.
पायऱ्या किती? 3 पायऱ्या. मग
म्हणजे एवढं 3 फूट, 3-4 फूट वरती पाणी ऑटोमॅटिक येतंय आणि ते इथे येत आहे.
इथं येतं.
म्हणजे ते जुन्या काळचंच आहे ते.
अहो, तिथं गायमुख आहे आतमध्ये, पाहिलं ना?
हा, पाहिलं ते गायमुख. हो हो.
पाणी पडायचं, माझी आई सांगत होती मला. मला आठवतं म्हणे.
असं आहे का?
बंद केव्हा झाला काही समजायला मला.
असं आहे का? हा, म्हणजे तिथं झरा असेल तर ते झऱ्याचं पाणी असेल, ते तिकडनं पळायचं आणि इकडनं बाहेर निघायचं. हा, इथे मकरमुख असेल मग. मगरमुख इकडे असेल या ठिकाणी.
दोन केलं ना तर नाही बंद झालं मग बोलायचं. पण तिकडं जे गवर निघता ना लहान पोरांना, तिकडे येते, मी तुम्हाला दाखवतो.
ही खोकले माता आहे का मग?
खोकली माता आहे.
हा, म्हणजे मूर्ती धुवायची का?
हा, पहिले स्वच्छ धुवून घ्यायची, त्याला थोडं पाणी घालायचं, ते पिऊन घ्यायचं, नंतर डोळ्याला लावून घ्यायचं.
हा हा मंदिराच्या मालकीची असलेली आंब्याची बाग आणि या बागेच्या शेजारीच आपल्याला देवीचं मंदिर पाहायला मिळतं.
नंतर बनवून घ्यायचं.
या देवीच्या मंदिरामध्ये 3 देवतांच्या मूर्ती या स्थापित केलेल्या आपल्याला दिसतात. त्यामध्ये पहा, सर्वप्रथम काली, त्याच्यानंतर सप्तशृंगी आणि अष्टभुजा अशा या मातृदेवता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि यांच्या दर्शनाने आपण धन्य होतो. तर मंडळी, तुम्हाला हे संगमेश्वर मंदिर कसं वाटलं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि या मंदिराचा साक्षात्कार घेण्यासाठी आवश्यक या ठिकाणाला भेट द्या एवढी आशा करतो आणि इथे थांबतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय खानदेश, जय महाराष्ट्र.